चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन, ग्राहक जागरूकतेसाठी तालुकास्तरीय निबंध स्पर्धा, तीन गटात स्पर्धा, विजेत्यांना रोख रक्कम आणि प्रमाणपत्र. सोळा डिसेंबरपर्यंत निबंध सादर करण्याचं आवाहन. आजरा तालुका ग्राहक पंचायत महाराष्ट्राच्या माध्यमातून चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त तालुकास्तरीय निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेचा उद्देश ग्राहकांना त्यांच्या हक्क आणि कर्तव्याबद्दल जागरूक करणं तसंच समाजात शोषणमुक्त ग्राहक चळवळ निर्माण करणं हा आहे. स्पर्धा कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयीन गट तसंच खुला गट अशा तीन गटात होणार आहे. विषय आणि शब्दमर्यादा पुढील प्रमाणे आहेत. कनिष्ठ महाविद्यालय गट, ग्राहक म्हणून माझी अपेक्षा, शब्दमर्यादा दोनशे ते अडीचशे. वरिष्ठ महाविद्यालय गट, ऑनलाईन खरेदीचे फायदे आणि तोटे किंवा मॉल संस्कृती आणि ग्राहक, शब्दमर्यादा तीनशे ते तीनशे पन्नास. खुला गट, चळवळीचे सामर्थ्य आणि ग्राहक, शब्दमर्यादा चारशे ते साडेचारशे. स्पर्धेची पारितोषिकं. सर्व गटांमध्ये अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी रोख रक्कम आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात येतील. तसंच विजेत्यांना जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवडलं जाईल. जिल्हास्तरीय विजेत्यांसाठी एक हजार एक, सातशे एक आणि पाचशे एक रुपये रोख पारितोषिक, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र अशी बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. स्पर्धेच्या विजेत्यांचा गौरव ग्राहक पंचायत महाराष्ट्र कोल्हापूरच्या वतीनं आयोजित ग्राहक प्रबोधन कार्यशाळेत करण्यात येणार आहे. स्पर्धकांनी आपले निबंध सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ग्राहक पंचायत तालुका अध्यक्ष महादेव सुतार, संपर्क सत्त्याण्णव त्रेसष्ट तेवीस अडुसष्ट एकोणऐंशी यांच्याकडे जमा करावेत, असं आवाहन चंदगड आजरा गडहिंग्लज विभागीय अध्यक्ष शिवाजीराव गुरव यांनी केलंय. या उपक्रमामुळे ग्राहक जागरूकता वाढीस लागेल असा विश्वास ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे जिल्हाध्यक्ष बी जे पाटील यांनी व्यक्त केलाय.